नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada vibhag निवड यादी व प्रतीक्षा यादीबाबत डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada vibhag गुणवत्ता यादी जाहीर करून बरेच दिवस झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं की TCS कंपनीकडून त्यांना रिझल्ट प्राप्त झाल्यानंतर लवकरात लवकर तुमचा रिझल्ट लावण्यात येईल. तुमचा रिझल्ट तयार झालेला आहे. आचारसंहितेचा तुमच्या रिझल्टवर कुठलाही परिणाम होणार नाही. इलेक्शनच्या पूर्वी तुमचा रिझल्ट ते जाहीर करतील. ते तुमची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, काही डिपार्टमेंटने आचारसंहितेमध्येही विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिलेली आहे. बघा, मुंबई पोलीस शिपाई जे विभाग आहेत त्यांनी 27 मार्चला विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेले आहेत आणि त्याच दिवशी विद्यार्थ्यांना त्यांनी नियुक्ती आदेश पण दिलेले आहेत. परंतु जलसंपदा विभागाने अजूनपर्यंत परीक्षेचा निकाल जाहीर केलेला नाही. त्यांचा रिझल्ट तयार झालेला आहे. इलेक्शनच्या आधी तुमचा निकाल ते जाहीर करतील. जलसंपदा विभागाबाबत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.